Hi hello friend, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. रेसिपीला सुरुवात करण्याच्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं शेअर आणि लाईक करायला विसरू नका. तर मी तुमच्यासाठी एक रोज नवीन छान छान अशी रेसिपी घेऊन येत आहे. तर आजही घेऊन आलेली आहे. तर तुम्ही ओळखलेच असेल की आपल्या रेसिपीमध्ये आज काय खास आहे. तर चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर तुम्ही पाहिले असेल की आपण इथं आज बनवत आहोत आप्पे. आणि हो, आप्पे म्हणजे कसं की तुम्हाला झटपट रेसिपी म्हणजे कसं की समजा अ, खावासा वाटलं, समजा पाहुणे वगैरे आले आणि अचानक बनवायचं म्हणलं की तुम्ही झटपट ही रेसिपी बनवू शकतात. ती कशी तर तुम्हाला आता दाखवते. आता इथं आपण काय केले, दीड कप इथे घेतलेला आहे बारीक रवा. रवा घेतलेला आहे तो पण चाळून घेतलाय. आता चाळून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये काय केले, जवळपास तीन ते चार चमचे मोठे आपण दही घेतले आणि दहीमध्ये रवा जे आहे ते मिक्स करून घेतला आणि त्याच्यामध्ये आपण काय केले, आता तुम्ही पाहिलं असेल की ताट ठेवले आणि ते अर्धा तास भिजायसाठी ठेवले की जेणेकरून रवा चांगल्यापैकी फुगल्या जाईल. तर आप्पे म्हणले की चटणी येणारच. आता चटणी कशाची बनवली? तर मी खोबऱ्याची चटणी बनवली. आधी पण मी शेअर केली होती, पण आता पण परत पुन्हा एकदा तुमच्याशी शेअर केलेली आहे. तर इथं मी खोबरं किसून घेतले, म्हणजे सॉरी खोबरं असं कट करून घेतले, म्हणजे ओलं खोबरं आहे बरं का गाईज. ओलं खोबरं घेतले, थोडेसे शेंगदाणे, थोडेसे अ, जी हरभरा डाळ आहे ती घेतली, थोडीशी हिरवी कोथिंबीर घेतली. हिरवी म्हणजे कसं की आज आमच्याकडे गुरुवार होता ना, तर बाजार असतो आमच्याकडे आणि त्याच्यामध्ये खूप अशी ताजी-ताजी अ, कोथिंबीर होती. तर ती थोडीशी कोथिंबीर घेतली, अ, तीन हिरवी मिरची घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा काय केले, जे लिंबू आहे त्याचा रस काढून घेतलाय. ठीक आहे. आणि त्याच्यामध्ये आपण काय केले, दोन चमचे ते घेतले साखर आणि साखर अ, घेतल्याच्या नंतर चवीपुरतं मीठ ॲड केले आणि थोडंसं काय केले, पाणी ॲड करून आहे ना बारीक अ, एकदम फाईन पेस्ट करून घेतली आहे. ठीक आहे. आता आपली चटणी तर रेडी झाली. आता तुम्ही तर पाहिलं असेल की कन्सिस्टन्सी आहे ना ते व्यवस्थित कर केल्याच्या नंतर मी फ्रीजमध्ये चटणी ठेवून दिली. थोडंसं सर्दीचा प्रॉब्लेम झालाय, आवाजामध्ये फरक येत असेल तर त्याच्यासाठी माफी मागते आणि व्हिडिओ पुन्हा एकदा सुरुवात करते. आता तुम्ही पाहिलं असेल की आपण काय केले, अ, चटणी फ्रीजमध्ये ठेवल्याच्या नंतर आणि जे आपण काय केले, अ, जे आहे ना आपला रवा.
आप्पेसाठी जे आपण बॅटर तयार केले ना, त्याच्यामध्ये मी काय केले, अ, थोडेसे म्हणजे काय केले, एक हिरवी मिरची कट करून घेतली, थोडीशी कोथिंबीर टाकली आहे, एक कांदा असा बारीक फाईन अ, चॉप करून घेतलेला आहे आणि त्याच्यासोबतच मी काय केले माहिती आहे का, अ, टोमॅटो पण घेतले आणि टोमॅटो पण एकच आहे. आणि तुम्हाला जर आणखी आणखीन ह्याच्यामध्ये व्हेज काय भाजी ॲड करायचं असेल, शिमला मिर्च, गाजर वगैरे अ, आणखीन काय तर तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. तर मी तेवढेच टाकले होते, पण मी काय टाकलेले नाही. अ, ठीक आहे. आपण आता ते अ, आपलं जे बॅटर आहे ते रेडी झाले. आता आप्याच्या भांड्यामध्ये मी काय केले, जे भांड्यामध्ये आहे ना थोडं-थोडं तेल ॲड केले. तेल कशासाठी ॲड केले, की जेणेकरून आप्पे आपण वे बनवायला घेऊ ना, तर ते चिकटणार नाही. तर ह्यासाठी थोडंसं लक्ष दिलं, की आपले आप्पे खूप सु- सुंदर असे होतील. थोडंसं तेल ॲड केल्याच्यानंतर थोडंसं जिरे ॲड केले आणि आपलं जी गॅसचा फ्लेम आहे ना, एकदम कमी ठेवला की जेणेकरून आप्पे आहे ना, तर सगळीकडनं सारखे भाजले जातील. हे थोडंसं लक्षात घ्यायचं. आता आपण काय केले, आप्यासाठी आपण जे काही बॅटर आहे ना, ते चमच्याच्या साहाय्याने थोडं-थोडं पूर्ण असं टाकून घेतले, की जेणेकरून काय होईल, की जे आपले आप्पे जे आहे ना, जेवढे बसतील त्या भांड्यामध्ये तेवढे ॲड केलेत. तर आपण काय केलं, बॅटर ॲड केल्याच्यानंतर झाकण लावून ठेवून दिलं होतं सात ते आठ मिनिटासाठी. आता तुम्ही इथं पाहिलं असेल सात ते आठ मिनिटांनी ना, तुम्ही वरची साईड म्हणजे खालची साईड जी आहे ना, तर ती तुम्ही पाहू शकता कशा प- प्रकारे कुरकुरीत झाली आहे. म्हणजे चांगल्यापैकी एक साईड भाजल्या गेली. आता आपण काय करतोय, पलटी करून घेऊया. म्हणजे काय होतं माहिती आहे का, दोन्ही साईड आहे ना चांगले व्यवस्थित भाजले जाईल. अ, पुन्हा एकदा थोडंसं एकदम नॉर्मली तेल ॲड केलं, की जेणेकरून वरची जी साईड होती ना, पलटी केल्याच्यानंतर काय होतं, की छानपैकी भाजले जाते. आता आपला एक घाणा झालाय, तर दुसऱ्या घाणामध्ये मी काय करते, परत एकदा अ, बॅटर आहे ते टाकून घेते. तर मस्त गरमागरम असे आपले आप्पे तयार होतात ते. पण हो, जर तुमच्याकडे फट्टा वेळ नसेल आणि कमी वेळेत जर बनवायची असेल ना, ही रेसिपी आहे उत्तम आहे. तुम्ही म्हणजे कसं अ, अर्ध्या तासाच्या आतमध्ये म्हटलं तरी काही हरकत नाही. अ, नंतर काय करायचं, अ, दही ॲड केल्याच्यानंतर ना अर्धा तास ठेवण्याच्या अगोदर फक्त पंधरा मिनिटं जरी ठेवली तर काही हरकत नाही. टेस्ट तुम्हाला तशीच मिळणार, फक्त रवा फुगला जाईल ह्याचं फक्त थोडीशी काळजी घ्यायची. आता तुम्ही तर पाहिलं असेल, की आपल्या आप्या जे आहे ना, ते सर्व काही जे बॅटर शिल्लक राहिलं आहे ना, सर्व काही टाकून घेतलं, की जेणेकरून आपले व्यवस्थित होईल. आपली रेसिपी जी आहे ना आजची फटाफट झटपट आणि हो, खूप स- टेस्टी अशी रेसिपी आहे. आपण तुम्ही पाहिलं असेल, की आपण काय केले, आप्पे असे पूर्ण एका भांड्यामध्ये टाकून घेतलेत आणि हो, अ, आपण ना ज्यावेळेस अ, त्या बॅटर तयार केलं ना, चवीपुरतं मीठ तर ॲड केलंच होतं आणि त्याच्यामध्ये थोडं मी काय केले, सांगायचं राहूनच गेलं, थोडंसं बेकिंग सोडा टाकला होता. तुम्ही तर पाहू शकता. आपल्या ज्या आप्याला आहे ना, तो खूप अशी जाळीदार आलेली आहे आणि आप्पे कशा प्रकारे फुगलेत हे पण तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर असे फुगल्याच्या नंतर आपण जाळीदार आपले आप्पे पण तयार झालेत. आता हे दुसरे जे घाणं आहे ना, ते पण मी काय करते, आलटी-पलटी करून घेते, की दोन्ही साईड जे आहे ना व्यवस्थित भाजल्या जाईल आणि कुरकुरीत होईल. आणि काय करायचं, ही जी रेसिपी आहे ना पूर्ण कमी गॅसवरती ठेवायची, की जेणेकरून तुमचे जे आप्पे आहेत ते जळणार नाही आणि पूर्ण व्यवस्थित होईल.
तर तुम्ही तर पाहिलं असेल की आपण काय करतोय आता सध्या अ, जे आपण हे आहे ना आप्पे आहे ना, तर पूर्ण व्यवस्थित आहे ना, दोन्ही बाजू आपण शेकून घेतोय. तर तुम्ही तर पाहिलं असेल की आपले आप्पे पण खूप सुंदर असे झालेले आहे आणि त्याच्यासोबतच चटणी पण आपण खूप सुंदर बनवलेली आहे. चटणी जर तुम्हाला अ, म्हणजे आधी पण मी रे रेसिपी ती शेअर केली आणि पुन्हा एकदा तुमच्याशी शेअर तर केलीच आहे. आणि फायनली आपले तुम्ही पाहू शकता की आप्पे कशा प्रकारे आपले मस्त झालेले आहे. तर तुम्ही तर पाहिलं असेल की आप्पे तर रेडी झाले. दुसराही गाणं आपला व्यवस्थित झालाय आणि आता मी प्लेटिंग करते. प्लेटिंग म्हणजे तुम्ही पाहू शकता जी आपली खोबऱ्याची चटणी आहे आणि त्याच्यासोबतच ना मी काय केले, टोमॅटो केचप ॲड केलं की जेणेकरून आपले दोन्ही टेस्ट घेऊ शकतो. आणि ही जे आप्पे आहे ना, ते मी भांड्यामध्ये का भांड्यातले काढून घेत होते आणि खूप गरम-गरम होते. अ, म्हणजे हाताला खूप चटके बसत होते. तरीही मी प्लेटिंग केली. आता तुम्ही तर पाहू शकता आपल्या आप्याला कशा प्रकारे कलर आलाय. म्हणजे खूप सुंदर असं झालेले आहे आणि कुरकुरीत वगैरे तर झालेले आहे, त्यात काही विषयच नाही. आता तुम्ही तर पाहिलं असेल की फायनली आपली आप्याची रेसिपी आहे ना, तर खूप सुंदर अशी झालेली आहे. आणि हो, रव्यापासून इतकी खूप सुंदर अशी रेसिपी होती. तर हे तुम्हाला माहिती नसेल ना, तर मग तुम्ही ती रेसिपी नक्की ट्राय करा. आणि चला तर मग हा व्हिडिओ जी आहे ना इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा, सर्वात महत्त्वाचं खात राहा. आणि हो, ज्यांनी ज्यांनी माझा हा व्हिडिओ पाहिला असेल ना, त्यांचं खरंच खूप मनापासून धन्यवाद करते आणि हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. आणि आपल्या चॅनलला जेवढं होईल तेवढं फ्रेंड्स शेअर करायला विसरू नका, कारण घरोघरी रेसिपी पोहोचल्या पाहिजे. कारण का अशा काही रेसिपी असतात तो घरोघरी प- पर्यंत पोहोचत नाहीत. ते आपलं काम असताना पोहोचवायचं, त्यासाठी आपल्या रेसिपी पोहोचवा. बाय.